नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. प्रभाग क्रमांक 10 ब च्या निवडणुका प्रलंबित राहिलेल्या होत्या आणि अकिब कोहारी शिवसेनेचे उमेदवार आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय बोलाल, यंदाच्या वेळेस कसा आहे प्रतिसाद निवडणुकीसंदर्भात?
यंदाच्या वेळे जसा 5 वेळा होता वडिलांच्या वेळी माझा, नेमकी तसाच होणार आणि तसाच आहे. त्याचं कारण आहे आमचे प्रमुख नेते वामनदादा म्हात्रे, आमचे पाठीशी आणि माझा खंबीर पॅनल पार्टनर प्रथमेश भगत, अनिल भगत आणि इतर सहकारी, ते मला माझे पूर्ण जोरात माझ्या सोबत आहेत आणि पूर्ण सहकार्याने माझ्या बरोबर माझी लोक आहेत, माझ्या वडिलांची लोक आहेत आणि निश्चितपणे विजय माझाच होणार.
माझ्या गावातील सर्व समाजाचे लोक माझ्या पाठीशी.
कसा वाटतोय प्रतिसाद, कसा मिळतोय लोकांचा?
बिलकुल माझ्या वडिलांसारखा माझ्याबरोबर पूर्ण समाजात जेवढे बदलापूर गावामध्ये आहेत तेवढी लोक आहेत. प्रतिसाद खूप जोराचा आहे आणि खूप चांगला आहे.
निवडणुकीसाठी जास्तीचे 15 दिवस जे आहे, 15 ते 20 दिवस मिळालेले आहेत. काय वाटतं, कुठेतरी इथे फायदा होईल की काय होईल?
बिलकुल फायदा निश्चितच होणार, कारण आम्ही अजून आम्हाला वेळ मिळाला तयारीसाठी आणि आम्ही खूप जोरात तयारी केली त्या वेळात.
साधारण किती टक्के मतदान होण्याची जी आहे?
65% मतदार होण्याची आम्हाला शक्यता वाटते आणि त्याच्या अकॉर्डिंगली चाललंय सगळं काय.
काय आव्हान कराल मतदार राजाला?
मतदार राजा, अजून वेळ आहे, तुमच्या पसंदीदा उमेदवारासाठी या आणि भरपूर मला मतदान करा आणि विजयी करा. आभारी आपले.
धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.
अशाच विशेष घडामोडींसाठी बदलापूर नक्की फॉलो करा.